छान अशी सुरणाच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे, उतरून घेऊया. छान अशी सुरणाच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे आणि आता ती केळीच्या पानावर काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आज आपण पारंपरिक तशीच पौष्टिक भरपूर गुणधर्मांनी भरलेली अशी सुरणाच्या पानांची भाजी बनवूया. अर्थातच सुरणाच्या पाल्याची भाजी बनवूया. चला तर मग अगोदर आम्ही सुरणाचा पाला काढून घेऊया. ही पहा आमची सुरणाची पानं आहेत आणि हे सुरणाची झाडं पण आहेत. हे पहा, याचे खाली कंद असतात मोठे, त्यांची पण भाजी बनवतात. ह्या पानांची भाजी बनवतात, सुरणाच्या फुलांची पण भाजी बनवतात आणि गावठी भाषेत त्याला चूर्णाच्या पानांची भाजी म्हणतात. आणि आता ती आपण पानं काढून घेऊया. या सुरणाच्या कंदाला ना ह्या पानांची गरज असते, म्हणून संपूर्ण असं देठाकडून पान काढायचं नाही, एवढी एवढी पानं काढायची, अशी एवढी एवढी पानं काढायची. त्याचा जो कंद असतो त्याला पण पानांची गरज असते, त्याला त्याची वाढ होण्यासाठी, म्हणून अर्धी अर्धी अशी छोटी छोटी पानं काढायची. हा पहा, एवढा आम्ही पाला काढून घेतलेला आहे आणि हा पाला आता आम्ही स्वच्छ धुवून घेऊया. ही आता अशी स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि इकडे निथळत ठेवूया. सुरणाच्या पानांची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि ती आता रात्रभर अशी ठेवायची, मग ती अशी कोमेजून जाणार पाने आणि दुसऱ्या दिवशी भाजी बनवायची. आणि म्हणूनच मी रात्री ही पानं काढून ठेवलेली आणि व्यवस्थित धुवून ठेवलेली आणि आताही व्यवस्थित अशी कोमेजलेली पानं आहेत आणि ह्यांची आम्ही पान भाजी बनवूया. आणि ही आता काढलेली आहेत ना, तुम्हाला दाखवण्यासाठी काढलेली, ती अशी साईडला ठेवूया. ही भाजी अशी निवडायची, जाड जाड देठ आहेत ते काढून टाकायचे. सुरणाच्या पाल्याची भाजी अशी निवडलेली आहे आणि देठ हे काढून टाकलेले आहेत. आणि हाताने आता खोबरेल तेल लावूया आणि ही भाजी चिरून घेऊया. हाताना खोबरेल तेल किंवा कोकम आगळ लावायचा, मग हाताना खाज वगैरे येणार नाही. आणि व्यवस्थित अशी बारीक ही भाजी आम्ही चिरून घेऊया.
सुरणाची पानं आम्ही चिरून घेतलेली आहेत आणि भाजीसाठी लागणारे कांदे, खोबरं खोवून घेऊया आणि हिरवी मिरची पण कापून घेऊया. खोबरं खोवून घेतलं, तीन कांदे बारीक चिरून घेतले आणि मिरची कापून घेतली. चुलीवर एक आम्ही लोखंडी कढई ठेवूया. कढई तापलेली आहे, त्यात दोन चमचे तेल घालूया. चिरून ठेवलेली हिरवी मिरची टाकूया. मिरची दोन मिनिटं परतून घेऊया. मिरची दोन मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्यात कांदा टाकूया. कांदा तांबूस रंगावर परतून घेऊ. कांदा लालसर परतून घेतलेला आहे. त्यात आम्ही भिजून ठेवलेली दोन चमचे मुगाची डाळ आता फुलून वाटीभर झालेली आहे, ती घालूया. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही तूर डाळ पण वापरू शकता, ती पण लवकर अशी शिजून येते आणि भाजी चविष्ट अशी होते. दोन मिनिटं मूग डाळ परतून घेतलेली आहे. त्यात आम्ही अर्धा चमचा हळद टाकूया, चवीनुसार मीठ, चिरून ठेवलेली सुरणाच्या पानांची भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया. सुरणाच्या पाल्याची भाजी परतून घेतलेली आहे आणि आपण पाहू शकता भाजी एकदम अशी आळलेली आहे, म्हणून याच्यात मीठ टाकताना कमी प्रमाणात टाकायचं, नंतर भाजी आळते म्हणून थोडंच टाकायचं. आता त्याच्यात आम्ही पाव वाटी पाणी घालूया, मूग डाळ शिजायला पाहिजे ना ती म्हणून. आणि झाकण ठेवून पाच मिनिटांची एक वाफ काढूया. दोन मिनिटं झालेली आहे. वाफवण्यासाठी ठेवलेली भाजी परतून घेऊया. त्यात आम्ही कोकम सोलं घालूया, पाच सहा.
पुन्हा झाकून ठेवूया. छान अशी सुरणाच्या पाल्याच्या भाजीला वाफ आलेली आहे. कलर पण छान आलेला आहे भाजीला. त्यात आम्ही ओलं खोबरं घालूया. भाजी मिक्स करून घेऊया. छान अशी सुरणाच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे. उतरून घेऊया. छान अशी सुरणाच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे. केळीच्या पानावर काढून घेऊया. सुरणाच्या कंदाची भाजी बनवतात, पाल्याची भाजी बनवतात, तसेच त्याच्या फुलाची पण भाजी बनवतात, कटलेट्स बनवतात, असे वेगवेगळे पदार्थ बनवतात. आणि ही भाजी एकदम आयुर्वेदिक अशी आहे. आणि असेच तुम्ही सुरणाचा असा पाला घेऊन या घरी, तुमच्या परस बागेत पण असणार, आणि अशी भाजी बनवा आणि कशी झाली ही नक्की कमेंट करून सांगा. या खायला. आज आपण मस्त अशी सुरणाच्या पाल्याची भाजी बनवलेली आहे आणि पाहू शकता एकदमच अशी चविष्ट अशी आणि भरपूर औषधी गुणधर्माने भरलेली ही भाजी बनवलेली आहे. अशीच तुम्ही घरी बनवा आणि या खायला. भाजी एकदम अशी रुचकर आणि चविष्ट अशी झालेली आहे आणि अशी भाजी तुम्ही मुद्दाम घरी बनवा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. बाय.